काय मागू तुझ्याकडे? तुला सगळंच माहिती. आई म्हणते तू आहेस म्हणून तुझ्या दारी आलोय.
ही सगळं जे आहे ही विठ्ठलच आहे, ही देह आहे ही विठ्ठलच आहे. ती त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलू शकत नाही. बाकी तुम्ही तुम्हाला काय बोलू शकत नाही. त्याची सत्ता असेल तर झाडाचं पान हलते, नाही तर पान बी हलू शकत नाही.
विठू तुझ्या नावाचं याड लागलं, विठ्ठलाच्या नावाचं याड लागलं. विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
नमस्कार मित्रांनो, मला माहिती नव्हतं मी बैलगाडी क्षेत्रात आता आलो, पण माहिती नव्हतं माझं एवढं प्रेम बकासुर का आहे. एवढं जर बकासुरनं आपल्या देव विठ्ठलानं सर्वांनी वर आणलं, सर्वांनी तोंडा गोड बोलत होती, माझं नाव ठेवत होती. आत्ते घेण्याचं नाव ओनली बकासूर, नुसता बकासूर, प्रत्येका तोंडात नुसता बकासूर. बकासूर जसा सातारा जिल्ह्यामध्ये आला तुडतानी गर्दी झाली. मी त्या सातारा जिल्ह्यामधले एक छोट्याशा गावामध्ये गोवाऱ्या गावात आलो. आता जेव्हापासून बकासूर मोहिलदादांनी वैभवदादांनी मी पहिल्यासारखा व्हिडिओ घेतले माझ्या मुला माझ्या मुलाला मला कधी नाराज केला नाही. आणि काय नव्हतं, मी यात्रेत फुगं विकतो, पण ज्या दिवशी बकासूर पहिली व्हिडिओ घेतली तेव्हापासून मी माझं युट्यूब चॅनल रांगायला लागलो. मला वीस के, चाळीस के, पन्नास के, एक लाख माझे सबस्क्राईब मोहिलदादाच्या बकासूर आपल्या आशीर्वादाने झाले. आणि मी वचन दिलं होतं, सलग दोन मैदान हिंदकेसरी पेडगावचे मानकरी झाला होता. आणि तिसऱ्या वेळी हॅट्रिक व्हावी म्हणून माझी आई भरपूर आजारी होती, तर मी आईसाठी नवस मागितला होता, बकासूर माझी हॅट्रिक होऊन दे, माझ्या आई तेवढं बरं कर. बकासूर सगळ्याच्या आशीर्वादानं, सगळ्या फॅनच्या आशीर्वादानं माझी आई बरी झाली. पण जे तुम्ही घडलं स्वतः डोळ्यानं पेडगावच्या मैदानात बघितलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं डोळ्याने, असं काही कोणाचं हे नव्हतं किंवा काय नव्हतं, सगळ्यांना सगळ्यांनी उत्साह केला होता. पण शेवटी परमेश्वर काय मी वचन दिलं होतं हॅट्रिक झालं, मी दोनशे वीस किलोमीटर बिना चप्पल झाला, पण काही स्वप्नात आला माझ्या, बकासूर स्वप्नात आले, मी हॅट्रिक तुझी पूर्ण केली, मी तुझा विठ्ठल आहे. सगळ्या वारकऱ्यांनी मला वचन दिलं की तू जा, मला सर्वांनी सपोर्ट दिला, पण मला अजिबात कुठल्या गोष्टीचा अजिबात त्रास झाला नाही. ह्या बकासूरनं मला काही दिलं, मला नाव दिलं, बाज.
सगळ्या सगळ्यात पळाला, सगळ्याच उंचावर आणलं, तरी आपण शेवटी वाईटच का? मामाबद्दल बोललो मी. पहिलं चांगलं झालं. मामाने जर पहिलं चांगलं केलं असतं तो गोरगरिबासून बैलासून उजाडात कोणी आणला असता. प्रत्येक जर बैलावर टॉपवर पळायचं म्हणलं तर बराबर आला. प्रत्येक गरीब नंदीवर पळाला आपला बकासूर. आपला बकासूर प्रत्येक बैलासून उजाडात आणला, तरी आपल्या बकासूर आहे तसं आहे. पण आपला बकासूर कुणाला थांबत नाही. कोणी बी किती बी काय बी होऊन दे, सर्व नंदी आपले गरीबच आहेत. प्रत्येक नंदीला आज बकासूर आपल्या उजाडात आणल्या, एवढं बकासूर नाव अख्ख्या देशात झालं. त्यामुळे विनंती करतो की आपला बकासूर अजूनपर्यंत थांबणार पण नाही. त्याला वाटते कोणी काय केलं असेल किंवा काय असं बोलतंय, त्यांनी कधी बी म्हणजे असं बोलत नाही की प्रत्येक नंदीला आज आपला बकासूर घेऊन पळतो, गटाला दोन गटाला फायनल पातून येतो. ह्या बकासूरचा आपला रेकॉर्ड सातारा जिल्हा असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये बकासूर आल्याशिवाय मैदानच भरत नाही. ज्या दिवशी बकासूर मैदानात नाही त्या दिवशी पब्लिकच येत नाही. तुम्ही कधी बी अंदाज करा, कधी बी आपल्या साईडला या, कधी बी सातारा जिल्ह्यात जोपर्यंत आजार असं मैदान किंवा ओपन असं मैदान किंवा दुसरा मैदान असं किंवा नुसतं पन्नास हजाराचं मैदान असू दे, नुसता बकासूर आला ना अख्खी दुनिया म्हणजे अख्खं तालुका त्या बकासूरसाठी येतो. एवढं अजून काय कमवलं बकासूर, अजून काय कमवायला पाहिजे? पास मामांचं नाव मोहिल शेठ. मोहिल सांगतो, अजून मोहिलच्या बारक्या बारक्या व्हिडिओ आहेत, बारक्या म्हणजे ह्या गोट्याने धारा काढताना. पण आज मोहिलला कुठं पाठवले, मामाला कुठं उंचावर नेले, हे आपल्या बकासूरनं घडवून दिले. हे असं नसते की मी उठून सुटून लगेच करेन, मी लगेच मोठा होईल. मस्त तुम्ही ऐंशी लाखाची, नव्वद लाखाची, एक करोडची खरेदी करताय, पण असं लहानापासून मोठं करणं, नाव करणं सोपी गोष्ट नाही. आज मामाला कोण ओळखत होता पहिलं? आज मोहिलला कोण ओळखत होतं का? वैभवला कोण ओळखत होता का? कोण ओळखत होतं? पण ह्या सात ते आठ वर्षात जे बकासूर कमवलं हे कोणच कमवलं. आणि बकासूर आज सांगतो मित्रांनो, त्या नक्कीच पेडगावमध्ये सलग तीन नंबरचा मानकरी झाला तर झालाय, झालाय तर झालाय, रेकॉर्ड अजिबात कोणीच तोडू शकत नाही. कोणी कोणी.